वाशिम जिल्ह्याचेच नाही तर संपूर्ण Vidarbhaचे लक्ष लागून असलेल्या कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीवर स्वर्गीय माजी आमदार प्रकाश डहाके प्रणित शेतकरी विकास पॅनलचा झेंडा फडकला. संचालक पदाच्या 18 जागेंसाठी दिनांक 30 एप्रिल रोजी मतदान झाले. या निवडणुकीत व्यापारी, अडते, मापारी, हमाल, ग्रामपंचायत व सोसायटी या विभागातून 18 उमेदवार निवडून आणून एकतर्फी वर्चस्व प्रस्थापित करून डहाकेंनी सहकार क्षेत्राचे आपणच दादा असल्याचे दाखवून दिले. या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार राजेंद्र पाटणी, माजी मंत्री बाबासाहेब धाबेकर यांचे सुपुत्र सुनील धाबेकर यांनी युती करून आपले पॅनल लढवले होते. तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष चंद्रकांत ठाकरे व इतर अनेक गट या निवडणुकीत सहभागी झाले होते. मात्र सई प्रकाशराव डहाके, दत्तराज डहाके व देवव्रत डहाके यांच्या नेतृत्वात स्वर्गीय प्रकाशदा डहाके समर्पित शेतकरी विकास पॅनलने पुन्हा एकदा 18 जागांवर विजय श्री प्राप्त करून पुन्हा एकदा कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीवर डहाके गटाचे वर्चस्व कायम ठेवून दिग्गजांच्या गटाचा दारुण पराभव केला. या निकालानंतर माजी आमदार स्वर्गीय प्रकाशदादा डहाके यांच्या निवासस्थानी नवनिर्वाचित संचालकांचा सई डहाके व दत्तराज डहाके, देवव्रत डहाके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व चाहत्यांनी जेसीबीवरून गुलाल उधळत आतिषबाजी करून आनंद व्यक्त केला. यावेळी सई प्रकाशराव डहाके यांनी सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार व्यक्त केले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.